पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखलं जाणारं जम्मू काश्मीर पुन्हा एकदा रक्तरंजित झालं. दक्षिण काश्मीरमधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरन भागात दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात आतापर्यंत 28 पर्यटकांचा मृत्यू झाला असून 20 जण जखमी झाले आहेत. यापूर्वीच्या उरी आणि पुलवामा हल्ल्यात वेदना अजूनही ताज्या असताना आता बैसरन भागात दहशतवाद्यांनी हैदोस माजवलाय. धक्कादायक बाब म्हणजे दहशतवाद्यांनी काही पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला. हिंदू आहे समजताच त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. तसेच अतिरेक्यांनी पंतप्रधान मोदींच्या नावाचाही उल्लेख केला. तुम्ही लोकांनी मोदीला डोक्यावर चढवून ठेवलंय, त्यांच्यामुळं आमचा धर्म धोक्यात आहे, जा मोदींना हे सांगा, असं म्हणत दहशतवाद्यांनी पर्यटकांचा बळी घेतला. त्यामुळं मोदींवरच्या रागातूनच अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांवर हल्ले केलेत का, असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यासाठी मागच्या 10 वर्षात म्हणजेच नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून काश्मीर खोऱ्यात किती दहशतवादी हल्ले झालेत, किती जवानांना आणि भारतीय नागरिकांना आपला प्राण गमवावा लागलाय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातला पहिला हल्ला झाला तो म्हणजे 16 सप्टेंबर 2015ला उधमपूरमध्ये जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीर राज्य महामार्गावर बीएसएफच्या पथकावर हल्ला केला होता. या हल्ल्यात 2 जवान शहीद झाले तर 11 लोक जखमी झाले होते. तसंच एका दहशतवाद्याला अटक सुद्धा करण्यात आली होती. दुसरा हल्ला झाला तो 18 सप्टेंबर 2016ला. त्यावेळी जम्मूपासून 102 किलोमीटर अंतरावर उरी येथील लष्करी तळावर 4 दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात 19 भारतीय जवान शहीद झाले. हा हल्ला लष्कर ए तोयबाशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं. यानंतर भारताने पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक करत या दहशतवादी हल्ल्याचे उट्टे काढले होते. दहशतवाद्यांनी केलेला तिसरा हल्ला म्हणजे अमरनाथ यात्रा हल्ला. हा हल्ला 10 जून 2017ला झाला होता. दहशतवाद्यांनी अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रेकरूंवर हल्ला केला होता. या हल्ल्यात 7 भाविक ठार झाले तर 19 जखमी झाले होते. सदर अतिरेकी हिजबुल मुजाहिदीनशी संबंधित असल्याची शक्यता त्यावेळी व्यक्त करण्यात आली होती. दहशतवाद्यांनी केलेला चौथा हल्ला म्हणजे पुलवामा हल्ला. 14 फेब्रुवारी 2019ला तो दिवस कोण विसरेल. एकीकडं सगळीकडं व्हॅलेंटाईन डे साजरा होत असताना दुसरीकडं पुलवामा येथे सीआरपीएफच्या ताफ्यावर बॉम्ब हल्ला झाला, ज्यात 40 जवान शहीद झाले. हा हल्ला जम्मू काश्मीरमधील गेल्या 3 दशकातील सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ल्यांपैकी एक होता. जैश ए मोहम्मदनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. यानंतर भारतानेही बालाकोट येथे हल्ला करत प्रत्युत्तर दिलं. 26 फेब्रुवारी 2019 रोजी भारतीय हवाई दलानं बालाकोट येथे जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी तळांवर हल्ला केला होता. यात मोठ्या संख्येनं दहशतवादी ठार झाले होते. यानंतर दहशतवाद्यांकडून पाचवा हल्ला झाला तो श्रीनगरमध्ये. ऑक्टोबर 2021 मध्ये काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पुन्हा हिंसाचार वाढवला.
माखन सिंग बिंदू, एका प्रसिद्ध काश्मीरी पंडित व्यापारी, यांची श्रीनगरमध्ये हत्या करण्यात आली होती. याशिवाय अनेक नागरिक आणि अल्पसंख्याकांवर हल्ले झाले. यानंतर 9 जून 2024 रोजी दहशतवाद्यांकडून सहावा हल्ला झाला. रियासीमध्ये दहशतवाद्यांनी शिवखोरी मंदिरातून परतणाऱ्या यात्रेकरूंच्या बसवर हल्ला केला होता. यानंतर ती बस दरीत कोसळून 9 लोकांचा मृत्यू झाला आणि 33 जण जखमी झाले होते. यात यात्रेकरूंचा नाहक बळी गेला. पुढे 8 जुलै 2024ला कठुआ येथे दहशतवाद्यांनी लष्कराच्या वाहनांवर ग्रेनेड आणि गोळीबार केला. यात 5 सैनिक शहीद झाले होते. ही घटना उत्तर आणि पश्चिम कमांडमधील इंटरफॉर्मेशन सीमेवर घडली. हल्ला झालेल्या सैनिकांमध्ये काही आठवड्यांपूर्वी या भागात तैनात केलेल्या अतिरिक्त जवानांचा समावेश होता. दहशतवाद्यांनी आधी एका वाहनावर ग्रेनेड फेकला आणि नंतर सैनिकांवर गोळीबार सुरू केला. लष्कराच्या जवानांनी प्रत्युत्तर देताच दहशतवाद्यांनी जवळच्या जंगलात पळ काढला. दहशतवाद्यांनी आठवा हल्ला केला तो 16 जुलै 2024 रोजी. त्या दिवशी डोडाच्या देसा जंगलात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली होती. यामध्ये 4 सैनिक आणि एक पोलीस कर्मचारी शहीद झाले. दहशतवाद्यांनी घनदाट जंगलात खडकांचा फायदा घेत लष्कराच्या पथकावर गोळीबार केला होता, ज्यामध्ये कॅप्टन थापासह 4 सैनिक ठार झाले होते. यानंतर 20 ऑक्टोबर 2024ला जम्मू काश्मीरमध्ये 9वा दहशतवादी हल्ला झाला. त्यावेळी गंदरबलमधील एका बांधकाम स्थळावर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्यात स्थानिक नसलेल्या कामगारांना आणि एका स्थानिक डॉक्टराला लक्ष्य करण्यात आलं होतं. या अतिरेकी हल्ल्यात एकूण 7 जणांचा मृत्यू झाला होता. महत्त्वाची बाब म्हणजे जम्मू आणि काश्मीर विधानसभा निवडणुकीनंतर हा हल्ला झाला होता. यानंतर काल पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आला होता. हल्ल्यापूर्वी दहशतवाद्यांनी परिसराची रेकी केल्याचंही तपासात समोर आलंय. पहलगामच्या पठारावर पर्यटक सकाळच्या वेळी पडलेल्या उन्हाचा आस्वाद घेत भेळपुरी, पाणीपुरी खात असतानाच अतिरेक्यांनी पर्यटकांना टार्गेट केलं होतं. केवळ पुरुषांना नाव विचारत ठार केलं, महिलांना मात्र आश्चर्यकारकरित्या त्यांनी सोडून दिलं. अतिरेक्यांनी पर्यटकांना कलमा पडायला लावल्याचंही उघडकीस आलंय. एवढंच नाही तर पंतप्रधान मोदींचं नाव दहशतवाद्यांनी घेतलं. तुम्ही लोकांनी मोदीला डोक्यावर चढवून ठेवले, त्यांच्यामुळे आमचा धर्म धोक्यात आहे, जा मोदींना हे सांगा, असं म्हणत अतिरेक्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून मोदी आपला सौदीचा दौरा अर्धवट सोडून मायदेशी परतले. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? दहशतवाद्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी केंद्र सरकारनं कोणती पावलं उचलायला हवीत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.